नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. 40,000पर्यंत सबस्क्रायबर पोहोचत आहेत. तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. आजचा विषय मला करायचं कारण म्हणजे काल रात्री ज्या पद्धतीनं क्रिकेटची मॅच अतिशय सुंदर अशी झाली आणि जो काही प्रत्यक्ष विजय आपल्याला मिळाला, नेमकं या पार्श्वभूमीवरती Congress च्या प्रवक्त्या शमा मोहम्मद यांनी जसं ट्विट केलं होतं, बोलल्या होत्या आणि इतकं करून सुद्धा त्याचं समर्थन करणारे लोक होते. कालच्या रोहित शर्मा आणि सगळ्या टीमनी प्रत्यक्ष कृती करून जी एक सणसणीत त्यांच्या थोबाडीत लगावलेली आहे. आम्ही वारंवार हे म्हणतो की राजकारण बाजूला ठेवा, बाकीच्या गोष्टींमध्ये सुद्धा ज्या पद्धतीचे Congress चे नेते आणि प्रवक्ते बोलायला लागले त्याच्यामधून कारण नसताना एक खूप मोठा असा वर्ग आहे की जो रोजच्या राजकीय घडामोडीकडे लक्षसुद्धा देत नाही, त्याला त्याच्याकडे फारसं जाणीवसुद्धा नसते, त्याच्याशी संबंधित ज्या काही गोष्टी असतात त्या जर सोडल्या तर तो बाकीच्या राजकारणात पडतसुद्धा नाही. असा एक मोठा वर्ग की आता उदाहरणार्थ क्रीडाप्रेमी आहेत, त्या क्रीडाप्रेमींना दुखवून Congress च्या या प्रवक्त्यांनी त्यांचं समर्थन करणाऱ्यांनी नेमकं काय मिळवलं? रोहित शर्मा कसा मोठा म्हणजे वजन जास्त आहे काय त्याला जी बॉडी शेमिंग असा जो इंग्रजीतला शब्द आहे तुम्ही करून, जेव्हा की प्रत्यक्ष त्याची जी काही कारकीर्द आहे सगळी क्रीडा कारकीर्द ती अतिशय चांगली आहे, उज्ज्वल आहे, या सामन्यातली पण चांगली आहे. हे सगळे सामने आपण चांगल्या पद्धतीनं खेळलेलो आहोत. आता तर आपण प्रत्यक्ष त्याची चॅम्पियन ट्रॉफीज ती सगळं म्हणजे विजेते झालेलो ठरलेलो आहोत आपली टीम. मग अशा पार्श्वभूमीवरती तुम्ही हे वक्तव्य करायची आणि त्याहीपेक्षा तातडीनं त्याच्यावरती काहीतरी कारवाई करणे, जसं एक पहिलं पाऊल तर त्यांना उचललं की चूक झाली म्हणून, पण दुसरं पण करायचं ना त्याच्या पुढचं सुद्धा ज्या पद्धतीनं त्या बोलल्या शमा मोहम्मद, त्यांना तातडीनं त्यांच्यावरती काहीतरी कारवाई केली असती तर किमान लोकांचा तुमच्यावर येणारा जो रोष आहे त्याचं तर ते थांबवता आला असतं तुम्हाला. आज जी प्रत्यक्ष कृती घडली भारतीय खेळाडूंकडून आणि त्याच्यातून तुम्हाला बरं काही संबंध नसताना या सगळ्या आनंदामध्ये तुम्ही राहिले असतात किंवा काही बोलले नसतात तरी चाललं असतं आणि आनंदात म्हणजे हे ट्रॉफी जिंकल्याच्या नंतर तुम्ही प्रत्यक्ष त्यांचं अभिनंदन करायचं. हे सगळं बाजूला ठेवून कारण नसताना त्यांना आपल्याकडे ते हिंदीमध्ये म्हण आहे, उडता तीर पिछवाडे में लेना, काही संबंध नाही तुमचा, चाललं होतं त्याचा तो बाण उचलून तुम्ही तुमच्यात खुपसून घेतला, असातला प्रकार झाला.
कितीतरी गोष्टीच्या बाबतीमध्ये, म्हणून मी मागं सांगितलेली तीन उदाहरणं तुम्हाला मी परत सांगतो. कुंभमेळा, महाकुंभला तुम्हाला जायचं नव्हतं, जाऊ नका, पण त्याच्या संदर्भामध्ये घाणेरडी वक्तव्य करायचं काय कारण होतं? करोडो लोकांच्या अक्षरशः 66-67 कोटीचा आकडा पोहोचलेला आहे, तो इतक्या लोकांच्या तो आस्थेचा विषय आहे. आणि जे गेले नाहीत असे आमच्यासारखे कितीतरी लोक की जे सगळे ती जी लोकांची भावना आहे, ती जो आस्था दिसून आलेली त्याच्या संदर्भामध्ये किंवा चांगली गोष्ट आहे, कोणाची जर ती आस्था असेल तर आपण ती दुखवायला नाही पाहिजे, इतका साधा विषय होता तो. तशाच पद्धतीनं शास्त्रज्ञांच्या बाबतीमध्ये सुद्धा चंद्रयान आणि बाकीचे सगळे जे आपले उपक्रम चालतात, सैन्याच्या बाबतीमध्ये सुद्धा हे वारंवार सिद्ध झालेले. आपली सगळ्या सैनिकांच्या बाबतीमध्ये कुठलंही सरकार असो, कधीही असं झालेलं नाहीये की भारतीय सैन्याच्या बाबतीमध्ये भारतीय माणसांनाच काहीतरी गैरसमज आहे. जे काही कमी जास्त निर्णय झाले राजकीय पातळीवरती झाले, प्रत्यक्ष सैनिकांच्या पातळीवरती आपलं सैन्यबळ, त्याचं मनोधैर्य, त्यांनी केलेली कामं याच्या बाबतीमध्ये सगळ्या भारतीयांना मनातून अतिशय अभिमान आहे त्याचा. आपले सैनिक असो, आपले शास्त्रज्ञ असो, आपले कलाकार असो, आपले खेळाडू असो, ह्या चारही घटकांच्या संदर्भामध्ये सर्वसामान्य भारतीयांना नेहमीच अभिमान राहिलेला आहे. मग अशा वेळी हे सगळं राजकारणाच्या बाजूला ठेवायचं सोडून देऊन विनाकारण त्याच्यामध्ये राजकारण आणायचं, राजकारण आणून त्याच्यामधून हे जे असे काय म्हणता येईल त्याला की तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात, हे सांगितलं कोणी? तुम्ही तुमचे नीट रस्त्यानं चालत असताना फुकटच त्या कुऱ्हाडी म्हणजे पायावरती कुऱ्हाड नाही मारून घ्यायची, पायच कुऱ्हाडीवर नेऊन टाकायचा. ही जी काही मानसिकता आहे आणि त्याही पलीकडे जाऊन हा एक भाग Congress च्या प्रवक्त्या शमा मोहम्मद रोहित शर्माला जे काही म्हणाल्या तो एक भाग. मला वाईट ह्याचं म्हणजे आश्चर्य ह्याचं वाटतं की ह्या गोष्टींचे समर्थन करणारे लोक आहेत, औरंगजेबाचं समर्थन करणारे लोक आहेत आज सुद्धा. म्हणजे जेव्हा की सगळे पुरावे उपलब्ध आहेत, तुम्ही आपल्याकडच्या शास्त्रज्ञांनी ज्या पद्धतीने अतोनात मेहनत केली आणि विज्ञानाच्या तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये एक मोठी झेप भारताने घेऊन दाखवली, जगभरामध्ये सुद्धा तुम्ही ज्या स्थानावरती होता, तुम्ही आत्ता स्वतंत्र झालेला होता, रिसोर्सेस आणि बाकी सगळ्या मर्यादा आहेत, सगळ्या अडचणी त्याच्यावरती मात करून विज्ञानाच्या तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये तुम्ही प्रगती केली. ITच्या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात जगभरातलं मनुष्यबळ, त्याच्यामध्ये भारतीयांचा वाटा त्यांच्या सगळ्या ह्याच्यापेक्षा खूप मोठा आहे. कलाकारांच्या बाबतीमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती की तुमच्या कलाकारांनी जगाच्या पातळीवरती सगळ्यांना काय म्हणते त्यांचे डोळे दिपून टाकलेले, तुमच्या प्रतिभेने थक्क केलेले. तुम्हाला माहीत असलेली नावं सोडा, मी तुम्हाला प्रत्यक्ष माझ्या परभणी शहरातलं नाव सांगतो. गोंधळ महर्षी राजाराम भाऊ कदम गोंधळी यांना फ्रान्समध्ये जेव्हा भारत त्या मैत्रीच्या ह्याच्या संदर्भामध्ये आपल्या संस्कृत भारत दर्शन म्हणून जो कार्यक्रम होता, मला वाटतं 1985-86ची गोष्ट आहे काहीतरी, ते गेलेले असताना त्यांचा जो सगळा गोंधळ आणि ते जे सादरीकरण आहे ते अप्रतिम असं, म्हणजे 85-90 वर्षाचे असलेले राजाराम भाऊ कदम गोंधळी माझ्या परभणी गावचे, ज्यांचं नाव फारसं आधी कोणाला माहीत नव्हतं, त्यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळाला. त्यांनी फ्रान्समध्ये भारत दर्शन कार्यक्रमामध्ये अप्रतिम असं सादरीकरण करून दाखवलं. आपल्या कलाकारांनी जगभरात अगदी आमचा आत्ताचा परत अनुभव सांगतो मी, यापूर्वी एका Video सांगितलेला आहे. एकाच आठवड्यापूर्वी इथेच हयात हॉटेलमध्ये परदेशी शिष्टमंडळ आलं होतं आणि त्या शिष्टमंडळाच्या समोर आम्ही गोंधळाचं सादरीकरण केलं. आणि जसं राजाराम भाऊ कदम गोंधळी माझ्या परभणीचेच त्यांनी सादरीकरण केलं होतं, फक्त या ठिकाणी प्रत्यक्ष सादरीकरण न करता गाण्यातून फक्त, आणि संबळ जी वाजवलेली होती तोही परभणीचाच कलाकार गजानन धुमाळ म्हणून, त्याच गोंधळी परंपरेतला असलेला. आपले कलाकार आहेत, आत्ता हे आपल्या टीमचं मी तुम्हाला खेळाडूंचं सांगितलं, आपले शास्त्रज्ञ आहेत, आपले लेखक कवी आहेत, आपले गायक आहेत. तुम्हाला सगळं लक्षात येईल की ही जी एक संपन्न परंपरा आपल्याकडं आहे हे अराजकीय आहे. राजकारण्यांनी ह्याच्यामध्ये घुसून त्याच्यावरती काही कॉमेंट करायची अशा पद्धतीनं गरजच नाही. जर तुम्हाला आपल्या खेळाडूंची काळजी वाटत होती की बाबा त्यांचा फिटनेस बरोबर नाहीये, त्यांची वजनं वाढलेली काय, ते तुम्ही वेगळ्या पद्धतीनं सांगू शकत होते ना. मागच्या व्हिडिओमध्ये जसं आम्ही मुद्दा उपस्थित केला होता की हे आत्ता पोरगं परीक्षेला चाललंय तेव्हा त्याच वेळीस नेमकं घरचे जर असं म्हणत असतील, नालायक आहे, तुला काय अक्कल आहे का, मला माहीत नाही का तुझं काय डोकं आहे, तू काय वर्षभर अभ्यास केला, ही सांगायची ती वेळ नाही ना. आज भारताचा जो विजय अप्रतिम असा आपल्याला तो विजय प्राप्त झालेला आहे, त्यावरती पूर्ण भारतभर जे फटाके फुटले, जो आनंद सगळ्यांनी व्यक्त केला, त्याच्यातून घ्यायचंच असेल तर एक शहाणपण Congress वाल्यांनी घ्यावं. साहित्य, संस्कृती, कला, क्रीडा, वैज्ञानिक विषय, तंत्रज्ञानाने केलेली प्रगती या सगळ्याच्या बाबतीमध्ये अशी वक्तव्य करू नका. असे फुकटचे उडणारे बाण आपल्यामध्ये खुपसून घेऊ नका. सर्वसामान्य लोकांची तुमच्या जे काही तुमचे मतदार आहेत आता, म्हणजे मी तर बाकीचे म्हणतच नाहीत, आज भाजपकडे झुकलेला जो मतदार वर्ग आहे तो बाजूला ठेवा, तुमचा म्हणून जो मतदार वर्ग आहे त्याची सुद्धा सहानुभूती तुम्ही अशा पद्धतीनं गमवताल. आत्ता बिहारच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि जर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुमचं जर हे असंच मतप्रदर्शन होत राहिलं आणि आता म्हणजे एक एक वर्ग तुम्ही तुमच्यापासून दूर नेताल, आता सगळे क्रीडा क्षेत्रातले लोक Congress वरती नाराज आहेत. त्यांची नाराजी स्पष्ट आहे, कारण की जेव्हा आपण एखादी चमकदार अशी कामगिरी दाखवलेली आहे त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही असं जेव्हा बोलता म्हणून Congress वाले किती कितपत शिकतील वगैरे काय तर मी काय <laughs> मला काय सांगता येणार नाही, कारण की त्यांचा एकूण इतिहास पाहता ते काही शहाणपण शिकतील असं दिसत नाही. वर कडी म्हणजे स्वतः राहुल गांधींनीच वक्तव्य केलं की भाजपची माणसं कशी Congress मध्ये घुसलेली आहेत ते त्यांचं सोडा, पण बाकीच्या राजकीय पक्षांनी हे शहाणपण घ्यावं. तुम्हाला कला, क्रीडा, साहित्य या सगळ्या विषयामध्ये जर काही एनकरेज करता आलं तर करा, नसेल तर किमान चूप बसा, नको ती वक्तव्य करू. शमा महम्मद जशा गोत्यामध्ये आल्या, Congress ला जसं अडचणीत आणलं तसं तुम्ही तुमच्या पक्षाला आणू नका. इथेच थांबूया. धन्यवाद.